साधे सोपे मराठी वाचन. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका. मी घरी आलो. आई मला हाक मारते. बाबा कामाला गेले. हे माझे पुस्तक आहे. माझे पुस्तक आहे. तो माझा मित्र आहे. ती माझी मैत्रीण आहे. मला भात आवडतो. आम्ही बागेत गेलो. गाईला पाणी द्या. कुत्रा भुंकतो आहे. मांजर दूध पिते. पाऊस पडतो आहे. सूर्य उगवला आहे. चंद्र आकाशात दिसतो. मुले खेळत आहे. पक्षी उडत आहे.
पक्षी उडत आहेत. चिमणी गाते आहे. मला चित्र आवडते. घंटा वाजली आहे. शेतात पिके आली आहेत. फुले उमलली आहेत. पाने हिरवी आहेत. आकाश निळे आहे. पाऊस पडतो आहे. नदी वाहते आहे. माझे घर मोठे आहे.
घरात आई बाबा राहतात. माझा भाऊ लहान आहे. माझी बहीण गाते आहे. आम्ही गाणे म्हणतो.
आई जेवण बनवते.
बाबा बाजारात गेले. बस रस्त्यावर थांबली आहे. मुले झाडाखाली बसली. फळे गोड लागतात. सफरचंद लाल आहे. केळ पिवळे आहे. द्राक्ष हिरवी आहेत. झाडे सावली देतात. झाडावर चिमणीचे घरटे आहे. बागेत झाडे आहेत. नदीत मासे आहेत. शाळेत वेळेवर जावे. शाळेत प्रार्थना होते. आपण प्रामाणिक राहावे. आपण रोज टापटीप राहावे. आपण रोज स्वच्छ राहावे. आपण सगळे मिळून खेळ खेळतो. आपण एकत्र राहतो. मला गाणी आवडतात. मुले मैदानात खेळ खेळतात. आम्ही बाजारात भाजी घेतली. आईने मला नवा डब्बा आणला. बाबा मला शाळेत घेऊन गेले. शिक्षकांनी कविता शिकवली. आम्ही गाणे म्हटले. गावात जत्रा भरली. मुलांनी खेळ जिंकला. आम्ही टाळ्या वाजवल्या. कुत्रा अंगणात बसला आहे. मांजर उंदीर पकडते. गाईला गवत आवडते. शेतकरी शेतात नांगरतो. मला रोज लवकर उठायला हवे.
शाळेत वेळेवर जायला हवे. मला रोज अभ्यास करायला हवा. आपण सर्वांचा आदर करावा. नेहमी खरे बोलावे. सर्वांना मदत करावी. आपण प्राणी पक्ष्यांवर प्रेम करावे. आपण झाडे लावली पाहिजेत. झाडे लावा आणि झाडे जगवा. झाडांना पाणी घालावे. शिकल्याने ज्ञान वाढते. झाडांना फुले आली आहेत. मेहनत केल्यास यश मिळते. आपण रोज व्यायाम करावा. पुस्तक आपला मित्र आहे. खेळण्याने शरीर निरोगी राहते. भारत माझा देश आहे. आपला ध्वज तिरंगा आहे. सैनिक देशाचे रक्षण करतात. आपला भारत देश सुंदर आहे. मेहनत कधीही वाया जात नाही. सत्य नेहमी जिंकते. शिक्षण हेच खरे धन आहे. प्रामाणिकपणा हा सर्वात मोठा गुण आहे. मेहनत केल्याशिवाय फळ मिळतच नाही. वेळेची किंमत ओळखा. अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. मोठी स्वप्ने पहा आणि पूर्ण करा. प्रयत्न करणाऱ्यांचे कधीही नुकसान होत नाही. आत्मविश्वास हाच यशाचा मंत्र आहे. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.